महत्त्वाच्या विषयासाठी आज हा प्रेस कॉन्फरन्स बोलवली आपण. पहिला विषय आहे की 12 एप्रिल या दिवशी सातारा मतदारसंघ, पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी याचे इलेक्शनसाठी नोटिफिकेशन निघणार आहे आणि आवश्यक असा असतो की त्याचे 10 दिवस, 15 दिवस अगोदर नॉमिनेशनची जी प्रक्रिया आहे त्याची माहिती डिटेलमध्ये देणे आवश्यक असते. तर आजची हा प्रेस कॉन्फरन्स बोलवण्याचा पहिले उद्देश असा आहे की आपण प्रत्येक सातारा जिल्ह्यामध्ये जे इच्छुक आहेत, ज्यांना पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीचे इलेक्शन लढवायचे यावेळी, त्यांना आपण डिटेल माहिती देऊ की नॉमिनेशनची संपूर्ण प्रक्रिया काय असणार. तर सर्वप्रथम 12 एप्रिलला नोटिफिकेशन निघेल, तर 12 एप्रिलपासून प्रत्येक दिवशी 19 एप्रिलपर्यंत 11 वाजता ते 3 वाजता हा दरम्यान नॉमिनेशन भरू शकतात. मात्र ते गॅझेटेड हॉलिडेज आहे, त्या दिवशी आपण नॉमिनेशन फॉर्म स्वीकारत नाही. गॅझेटेड हॉलिडे वगळून 12 एप्रिल ते 19 एप्रिलपर्यंत नॉमिनेशन प्रत्येक दिवशी आपण घेऊ शकतात. नॉमिनेशन घेण्याचे जे ठिकाणी आहे ते कलेक्टर चेंबर, कलेक्टर ऑफिस इथेच आपण घेणार आहोत. याच्यामध्ये नियमावली अशी आहे की प्रत्येक जे कॅन्डिडेट आहे त्यांनी नमुना नंबर 2A, form 2A असतो, त्याच्यामध्ये त्याचा फॉर्म भरणे आवश्यक आहे. फॉर्म भरताना ते या चेंबरमध्ये, म्हणजे जिथे फॉर्म त्याने भरायचे त्या ठिकाणी ते त्याच्या वगळून चार लोक आणखीन घेऊन येऊ शकतात. त्याच्याशिवाय आणखीन अलाउड नाही आहे. म्हणजे मॅक्सिमम पाच लोक अलाउड असतात अलॉंग विथ कॅन्डिडेट. जे 100 मीटरची पेरिफेरी आहे, जिथे आपण फॉर्म स्वीकारणार आहे, त्याच्या हद्दीमध्ये तीन वाहनाची पेक्षा जास्त वाहन अलाउड नाही आहे. संपूर्ण जी प्रक्रिया आहे नॉमिनेशनची, त्याची व्हिडिओग्राफी असणार, CCTVद्वारे सुद्धा त्याची कंप्लीट व्हिडिओग्राफी असणार आणि त्याची प्रत्येक गोष्टीचे टाईम स्टॅम्पसोबत त्याची नोंद असणार. 19 एप्रिल 3 वाजता त्याच्यानंतर कोणी आला तर त्याचा फॉर्म स्वीकार केला जाणार नाही. 19 तारीखला 3 वाजता आपले दार जे आहे बंद होतील आणि तेव्हापर्यंत आलेले लोक, सर्व लोकांचा आपण नॉमिनेशन घेणार. नॉमिनेशन घेताना जे एक फॉर्म 2A बद्दल आम्ही सांगितलं आहे, त्याच्याशिवाय ॲफिडेव्हिट एक भरावं लागते. त्याचा फॉर्म 26 असतो, त्याच्यामध्ये बरेचसे डिक्लेरेशन प्रत्येक कॅन्डिडेटने करावं लागते, तर ते फॉर्म भरणे आवश्यक आहे. याच्याशिवाय ज्याने इलेक्शन लढायचे त्याने त्याचं नाव संपूर्ण देशामध्ये कुठेही इलेक्टोरल रोलमध्ये असला पाहिजे. समजा की त्याचं नाव साताराचे इलेक्टोरल रोलमध्ये आहे, तर त्यांना सर्टिफाय करून घेण्याची आवश्यकता नाही आहे. पण साताराचे बाहेर जर समजा की त्याचा इलेक्टोरल रोलमध्ये नाव आहे, तर तिथले जे ERO आहे त्याची सर्टिफाईड कॉपी लागते. याच्याशिवाय जे पॉलिटिकल पार्टीद्वारे कोणी कॅन्डिडेट जर उभा होत असेल, तर त्याने फॉर्म A आणि फॉर्म B ते त्या पार्टीचे जे हे असतात, काय म्हणतो आपण, सेक्रेटरी असतात, त्याचे सहीचे ते आपल्याकडे सबमिट करणे आवश्यक आहे. आणि जे फॉर्म ए आणि जे फॉर्म बी आहे, जे लास्ट डेट ऑफ नॉमिनेशन असतात, त्याचे दिवशी 3 वाजतापर्यंत सबमिट करणे आवश्यक आहे. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचे जे कॅन्डिडेट आहे, त्याने कास्ट सर्टिफिकेट सबमिट करणे आवश्यक आहे. जर त्याने जे डिपॉझिट त्यांना सूट असते, 12,500 रुपये ते डिपॉझिट देऊ शकतात, तर तसे परिस्थितीमध्ये त्यांनी सबमिट करणे आवश्यक आहे. आपली रिझर्व कॅटेगरी, रिझर्व सीट नाही आहे म्हणून सीटसाठी देण्याची आवश्यकता नाही आहे, जर ते कंप्लीट पैसे भरत असेल तर. डिपॉझिट जे आहे ते जसं मी सांगितलं, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबचे कॅन्डिडेटसाठी 12,500 आहे आणि पार्लमेंटरी बाकी जे जनरल कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहे त्यासाठी 25,000 आहे. याच्याशिवाय एक ओथ घेणे आवश्यक आहे, शपथ घेणे आवश्यक आहे. ते शपथ ते आरओच्या समोर घेऊ शकतात किंवा कुठल्याही मॅजिस्ट्रेटच्या समोर घेऊ शकतात आणि मग त्याची सर्टिफाईड कॉपी आमच्यासमोर सबमिट करू शकतात. मोस्टली लोक जे आहे ते आरओच्या समोरच ओथ जे आहे ते घेतात. याच्याशिवाय त्यांना एक फोटो देणे आवश्यक आहे. ते stamp size recent photograph in white background with full face view हे फोटो देणे आवश्यक आहे आणि त्याचे मागे त्याचे सिग्नेचर असणे आवश्यक आहे. ज्या दिवशी ते नॉमिनेशन भरणार त्याचे कमीत कमी एक दिवशी अगोदरचं स्वतंत्र बँक अकाउंट ओपन करणे आवश्यक आहे. ज्या दिवशी भरते त्याचे एक दिवशी अगोदरचा. हा खूप महत्त्वाचा आणि त्याच्यामध्ये संपूर्ण त्याचे जे एक्सपेंडिचर असणार इलेक्शनमध्ये त्याचा सर्व हिशोब जे आहे त्या बँक खात्याद्वारा ठेवला जाईल. याच्या